सध्या सगळीकडे छावा या सिनेमाची चर्चा सुरू आहे. मराठमोळे दिग्दर्शक लक्ष्मण उतेकरांनी या सिनेमाचं दिग्दर्शन केलंय. छत्रपती संभाजी महाराजांची कीर्ती जगभरात पोचावी या उद्देशाने या सिनेमाची निर्मिती करण्यात आली आहे. पण laxman utekar यांनी सुरुवातीच्या काळात बराच स्ट्रगल केलाय. छावाच्या आधी उतेकरांनी मिमी, लुकाछुपी, जरा हटके जरा बचके यासारख्या अनेक सिनेमांचं दिग्दर्शन केलंय. पण त्यांचा छावापर्यंतचा प्रवास अजिबात सोपा नव्हता. त्यांनी अक्षरशः स्पॉट बॉय म्हणून काम केलंय. त्यांनी फिल्म स्टुडिओमध्ये सफाई कामगार म्हणूनही काम केलंय. दहावीत दोनदा नापास झाल्यावर लक्ष्मण यांनी छोटी मोठी कामं करत पैसे कमवायला सुरुवात केली होती. बाळासाहेब ठाकरेंच्या सभेत त्यांनी पॉपकॉर्न सुद्धा विकले, तर शिवाजी पार्कात वडापावची गाडीही टाकली आहे. न्यूजपेपरमध्ये फिल्म स्टुडिओमध्ये सफाई कामगार हवाय ही ॲड बघून त्यांनी ते काम करायचं ठरवलं. खरं तर इथूनच त्यांच्या खऱ्या प्रवासाला सुरुवात झाली होती. काही काळ स्पॉट बॉय म्हणून काम केल्यानंतर लक्ष्मण यांनी असिस्टंट DOP म्हणून काम केलं. स्पॉट बॉय DOP ते आता बॉलिवूडमधील आघाडीचे दिग्दर्शक म्हणून लक्ष्मण यांची ओळख झाली आहे. छावामुळे त्यांचं जगभरात कौतुक होत आहे. तर एका मराठी माणसाने एक मोठं धाडस केल्याचा अभिमान प्रत्येक चाहत्याला वाटतोय. तशीच लक्ष्मण उतेकरांची ही स्ट्रगल स्टोरी सुद्धा प्रेरणादायी आहे. तुम्ही छावा हा सिनेमा पाहिलायत का आणि तुम्हाला हा सिनेमा कसा वाटलाय हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.